समाजा मधे विभाजन समाजामध्ये केलं जातीवाद सुरू आहे दादागिरी करून निवडणुका जिंकल्या जात आहेत आमच्यासाठी आमचा देश आमचं संविधान महत्वाचं आहे संविधान कटिबद्ध राहिलं पाहिजे सत्ताधाऱ्यांनी महाराष्ट्र धर्म सांभाळावा अशी त्यांच्याकडून अपेक्षा आहे महाराष्ट्र धर्माला जर तडा गेला तर आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही मार्कडवाडीमध्ये त्यांनी बॅलेट पेपरवर का मतदान होऊ दिलं नाही सत्ताधाऱ्यांनी जर चोरी केली नाही तर मार्कडवाडीमध्ये बॅलेट पेपरवर मतदान का होऊ दिलं नाही लोकशाहीच्या रक्षणासाठी राहुल गांधी रस्त्यावर उतरतील आम्ही देखील त्यांच्यासोबत राहू आता काय काय जुमले होते हे नंतर लोकांना कळेल सत्ताधाऱ्यांनी एकवीसशे रुपये लाडक्या बहिणींना देण्याचं आश्वासन दिलं ते उद्यापासून द्यायला पाहिजे जनता त्यांना याचं उत्तर देईल आम्ही यावर्षी देखील बाबासाहेब भारतरत्न आंबेडकरांना अभिवादन केलं दरवर्षी इथून आम्ही नकोल्या जातोय भारतरत्नांच्या तिथे अस्थि आहेत आणि त्या अस्थि आम्हाला प्रेरणा देत आहेत की हे संविधान बळकट राहिलं पाहिजे तुम्हाला माहिती आहे की कशा प्रकारे जातीवाद केला जातोय आणि कशा प्रकारे समाजामध्ये विभाजन केलं जातोय आणि कशा प्रकारे दादागिरी करून इलेक्शन जिंकले जात आहे आम्ही त्याच्या पलीकडे आहोत आमच्यासाठी आमचा देश आमचं संविधान हे महत्वाचं आहे आणि या संविधानाच्या हे संविधान एकत्र राहिलं पाहिजे समाज बळकट राहिला पाहिजे म्हणून अभिवादन केलं नाही मी त्याच्याकडे कधी बघत नाही हे लोक एक मॅल प्रॅक्टिस करून सत्तेमध्ये आलेले आहेत ठीक आहे त्यांचं अभिनंदन त्यांनी महाराष्ट्र जपावा महाराष्ट्र धर्म त्या ठिकाणी सांभाळावा अशी त्यांच्याकडनं अपेक्षा आहे महाराष्ट्र धर्माला जर तड़ा गेला तर आम्ही पण आहोत आम्ही जिवंत आहोत आम्ही मेलेले नाही आहोत आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही ना आला ना? हो आहे थ, जे ते राहुल गांधी मार्च बिलकुल ना त्यांनी मार्कटवाडीमध्ये का नाही बॅलेटमध्ये वोटिंग होऊ दिलं असे भरपूर सारे गावं आहेत जे आमच्याकडे पण आलेले आहेत आपल्या मतदारसंघातले आपल्या अमरावती जिल्ह्यातले आहेत त्यांनी म्हटलं की आपल्याकडे पण मार्केटवाडी आपण घेऊया ना मग नेमकं काय झालं ते कळेल तर यांना भीती नव्हती यांनी जर चोरी केलेली नाही आहे तर मार्केटवाडीमध्ये मा त्यांनी वोटिंग होऊ द्यायला पाहिजे होतं का नाही होऊ दिलं आणि राहुलजी सुरक्षिततेसाठी रस्त्यावर उतरतील तर आम्ही सगळे त्यांच्यासोबत त्यांच्या आहोत लाडक्या बहिणीवर निवडणुकीत प्रचार नाही आता काय काय जुमले होते हे नंतर लोकांना कळेल आणि किती जुमलेबाजी करून यांनी निवडणुका जिंकलेल्या आहेत हेही लोकांना कळेल खरं लाडक्या बहिणींना सक्षम केलं पाहिजे एकवीस दोन हजार शंभर रुपये असं त्यांनी जर म्हटलेलं आहे तर ते उद्यापासून सुरू व्हायला पाहिजे पण आता ते म्हणत आहेत की आम्ही डिसेंबरमध्ये सुरू आता ते कट लावणार आहेत आता या सगळ्या गोष्टी करणार आहेत तर या सगळ्या गोष्टी करणार आहेत तर जनता त्यांना उत्तर देईल असं